माझे पप्पा वरण आणतात, विकायला बी नेतात.
कुठं विकतेत?
बाजारातून.
मग विकून काय मिळतं?
अ?
विकून काय भेटते?
केळी, अजून शेप,
हं.
अजून केक.
वरंब्या म्हणजे काय, तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना? वरंब्या म्हणजे मशरूम. यांना कुठे सात्या किंवा फुटूही म्हणतात आणि गोंडीमध्ये तर कूक म्हणतात. पावसाळ्यात मिळणारे मशरूम ही केवळ भाजी नाही, तर मुलांसाठी शिकण्याचा नैसर्गिक अनुभव आहे. हे कसं? ते आपल्या पालकांना मशरूम आणताना बघतात, त्यांच्या आईला भाजी करताना पाहतात आणि जर मशरूम जास्त झाली तर रोडाच्या काठेला बसून मशरूमसुद्धा विकतात आणि हे त्यांच्या रोजच्या दैनंदिन जीवनातला विषय आहे. ह्या प्रकारचे विषय जर आपण अंगणवाडीमध्ये किंवा प्री स्कूलमध्ये घेऊन आलोत तर शिकण्याची मज्जाच अजून वेगळी होऊ शकते. तुमच्याही परिसरात अशी नैसर्गिक शिकवण्याची साधनं आहेत का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच परिसरातील विषय वर्गात आणा. ह्या प्रकारचे विषय घेऊन तुम्हाला वर्गात काय अनुभव येतं हे नक्की तुमचे अनुभव मला शेअर करा.